चला तर मग आता झटपट आपण चिरमुऱ्यांचा चिवडा करूया मुलांच्या छोट्या भुकेसाठी किंवा झटपट आपल्याला काहीतरी खावंसं वाटत असेल आणि पटकन व्हावं असं वाटत असेल तर ही रेसिपी फारच उत्तम आहे. तर मुलांसाठी जर करत असाल तर आपण तिखट कमीच करूया. आणि आता मी इथं चिरमुरे घेतलेत, चाळून घेतलेत छान, आणि एक वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी डाळे घेतलेत. इथं तेल तापत आहे तर मी शेंगदाणे आधी छान यात तळून घेते. प्रमाण असं ॲक्च्युली काय नाही, कारण की आपण झटपट करतोय, प्रमाणबद्ध म्हटल्यानंतर ना मग ती भूक पण निघून जायची, त्यामुळे आपण अंदाजे सगळं साहित्य घेतोय. शेंगदाणे चटचट वाजायला लागले आणि त्यांची पोटं फुटायला लागली की समजून घ्यायचं शेंगदाणे छान तळून झालेले आहेत. तर आता हे काढून घेऊया. शेंगदाणे काढून झाल्यानंतर आपण हे डाळे पण तळून घेऊया. गॅसची फ्लेम मिडियमच असू देत. डाळी किंवा फुटाणे हेही तळून झालेले आहेत, मी काढून घेते. मी इथे ओला मसाला म्हणजे लसूण, हिरवी मिरची, कांद्याची पात आणि त्याचबरोबर ही कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरीच्या काड्यासुद्धा घेतलेत. आणि पात पात तर इतकी भन्नाट लागते, तळून एकदम छान कुरकुरीत लागते. या पातीच्या ऐवजी ज्यावेळेस तुम्हाला लसणाची पात मिळते तीही तुम्ही ॲड करू शकता, मस्त भन्नाट अशी चव लागते. तर आता आपण हे तळून घेऊया. लसूण मी फक्त लसणावर एक बत्ता मारून घेतलाय, जास्त त्याला बारीक केलं नाही किंवा काही नाही, फक्त ठेचला एक एक वेळेस, जेणेकरून ते क्रंची होईल. जर तुम्ही पेस्ट केली तर मग त्याला वेळही लागेल आणि ते सगळं झाऱ्याला चिटकेल, परत चिवडा आपला मऊ पण पडेल. आपल्याला झटपट करायचं आहे त्यामुळे कृतीही आपली झटपटच पाहिजे. तर हे एक एक करून हे तळून घेऊया. हिरवी मिरचीचे तुकडे घातल्यामुळे काय होईल, मुलांना पण इझिली ते बाहेर काढू शकतील चिवड्यातून जर ते खात नसतील तर. तर मिरची आणि लसूण छान कुरकुरीत झालेले आहेत, मी काढून घेते. आणि आता याच तेलात कांद्याची पात आणि कोथिंबीर मस्तपैकी तळून घेऊया. कोथिंबीर आणि कांद्याची पात, लसूण घरात असं एवढा घमघमाट सुटलेला आहे. आता वास घेऊनच हे नक्कीच भन्नाट अशी रेसिपी आणि भन्नाट असा चिवडा होणारच. तर आता हे छान खरपूस असं आपण तळून घेतोय. कांद्याची पात आणि कोथिंबीर छान कुरकुरीत झालेली आहे, मी काढून घेते. याच तेलात आपण तेल घालूया, सॉरी याच तेलात आपण हळद घालूया. आणि आता आपण मीठ लगेच नाही घालत. आता हे सगळे जे चिरमुरे आपण चिरमुऱ्यांवर आपण सगळं तळून घातलेलं आहे ते यात ॲड करू. आणि आता आपण यात मीठ घालूया. चवीनुसार मीठ घालायचं. आणि चिरमुऱ्यांना थोडंसं ऑलरेडी मीठ असतं, त्यामुळे थोडं त्याची चव बघतच आपण हे ॲड करतोय. मस्त असा चमचमीत आणि छान पिवळा धमक असा आपला हा चिवडा तयार आहे. कुरकुरीत तर होणारच. आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आणि अगदी एक मिनिटासाठी ह्याला गरम करून घ्यायचं. इतका कुरकुरीत होतो ना, खान जर एखाद्याच्या शेजारी बसून खाल्ला तरी त्याला कुरुम कुरुम असा आवाज येईल, इतका हा चिवडा कुरकुरीत होतो. तर एक मिनिटभरासाठी आपण याला छान गरम करून घ्यायचं. तर चिवडा तयार आहे. तर आपला तयार आहे झटपट आणि कुरुम कुरुम वाजणारा हा चिवडा. आता हे सर्व करताना थोडासा वरून चाट मसाला भुरभुरायचा. अतिशय सुंदर अशी याची चव लागते. तर नक्की करून बघा. झटपट आहे, कमी वेळेत आहे. दिवाळीत जसा करतो तसा अजिबात अट्टाहास नाही. चवीला तर खूपच छान आहे. भन्नाट अशी रेसिपी, मुलांच्या छोट्या भुकेसाठी उत्तम पर्याय. नक्की करा आणि कमेंट बॉक्सला छान कमेंट टाका, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. एवढं नक्की करा, मुलांना खूप आवडेल.